जेव्हा आपण लॅबमध्ये आपली लिपिड प्रोफाईल किंवा कोलेस्ट्रॉलची तपासणी करतो, त्याच्या रिपोर्टमध्ये आपल्याला कोलेस्ट्रॉलचे वेगवेगळे फ्रॅक्शन्स बघायला मिळतात, म्हणजेच कोलेस्ट्रॉलचे वेगवेगळे घटक. आणि यामध्ये एक असतो तो म्हणजे HDL, ज्याला हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन म्हणतात. HDL म्हणजेच good cholesterol, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी मदत करतं किंवा कारणीभूत ठरतं. अर्थातच HDL cholesterol हे चांगलं असलं पाहिजे किंवा ते जास्त असलं पाहिजे. आणि दुसरं आपण जे LDL cholesterol म्हणतो, लो डेन्सिटी लायपोप्रोटीन, ज्याला बॅड कोलेस्ट्रॉल म्हणूनही ओळखलं जातं, त्याचं प्रमाण कमी किंवा आटोक्यात पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की HDL म्हणजेच good cholesterol कसं वाढवायचं किंवा चांगलं कसं ठेवायचं. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Heartsच्या YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बऱ्याचदा कोलेस्ट्रॉल कमी कसं करावं याच्यावरती बोललं जातं. या विषयावरती अनेक व्हिडिओज सुद्धा बघायला मिळतात. माझे देखील या विषयावरती अनेक व्हिडिओज आमच्या Just For Heartsच्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही आवर्जून बघाच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण good cholesterol किंवा HDL cholesterol ज्याला म्हणतात ते कसं वाढवायचं याबद्दल बोलतोय. कारण की हे जे HDL cholesterol आहे ते एकूणच कोलेस्ट्रॉलचा उपयुक्त भाग आहे आणि हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तर HDL नक्की करतं काय हे जर का आपण पहिल्यांदा जाणून घेतलं तर ते वाढवायचं कसं याबद्दल आपण अधिक खोलामध्ये बोलू शकू. HDL हे एक लायपोप्रोटीन आहे. लायपोप्रोटीन म्हणजे थोडक्यात एक कॅरियर प्रोटीन आहे. हे करतं काय तर वाईट कोलेस्ट्रॉलला हे कॅरी करतं आणि लिव्हरकडे आणून पाठवतं किंवा सोडतं, जेणेकरून लिव्हर त्याला प्रोसेस करून आपल्या शरीराबाहेर टाकू शकते. तर म्हणूनच या HDL कोलेस्ट्रॉलला good cholesterol असं म्हणतात. आणि ते वाढवायचं असेल तर काय करायचं, हे हवं किती? पुरुषांमध्ये साधारणतः HDLचं प्रमाण 40 मिलीग्रॅम पर डेसिलिटरपेक्षा जास्त हवं आणि स्त्रियांमध्ये 50 मिलीग्रॅम पर डेसिलिटरपेक्षा जास्त हवं. सध्या तर 60च्या वर HDL हवं असं अनेक ठिकाणी सांगितलं जातं. तर हे HDL जर का इम्प्रूव्ह करायचं असेल तर काय काय करता येईल याबद्दल आपण आता बोलायला सुरुवात करतोय. HDL मध्ये खरं तर बराच भाग त्याचा किंवा बराच अंशी त्याचं जे गणित असतं ते तुमच्या जेनेटिक्सवरती पण अवलंबून असतं. पण काही भाग त्याचा HDLचा हा आपण जीवनशैली सुधारून इम्प्रूव्ह करू शकतो. साधारण असं लक्षात आलंय की वेगवेगळे जर का बदल जीवनशैलीत केले तर एक 10 ते 15% HDL वाढू शकतं आणि हे सुद्धा आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. त्यामुळे हे प्रयत्न आपण जरूर करणार आहोत. आणि आता बघूया त्यासाठी काय करायचं. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आहे HDL cholesterol संदर्भात तो म्हणजे व्यायाम. व्यायाम जर तुम्ही नियमित करू शकलात तर HDL cholesterol वाढायला मदत होते. मग व्यायाम करताना कुठला व्यायाम सगळ्यात जास्ती उपयुक्त ठरतो असा विचार केला तर खरं तर साध्या चालण्याच्या व्यायामाने सुद्धा HDL वाढायला मदत होते. पण त्यातल्या त्यात जर का चालण्याच्या किंवा कार्डिओ प्रकारच्या व्यायामाबरोबरच काही वेट ट्रेनिंग किंवा वजन उचलून करायचे व्यायाम ॲड केले किंवा हल्ली ज्याला HIIT high intensity interval training म्हणतात अशा प्रकारचे व्यायाम जर का करता आले तर ते HDL वाढवण्यासाठी सर्वाधिक मदत करतात असं दिसून आलंय. तर दररोज किमान अर्धा ते पाऊण तास व्यायाम करणं किंवा आठवड्यातले 5 दिवस एक तासभर व्यायाम करणं हे HDL वाढवण्यासाठी मदत करतं असं लक्षात आलंय. त्यामुळे व्यायामाला पर्याय नाही. व्यायाम हा HDL वाढवण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि सर्वात इफेक्टिव्ह असा प्रकार आहे. आता बघूयात आपण दुसरं काय करता येईल. सो दुसरं असं करता येईल आपल्याला की जर का वजन तुमचं जास्ती असेल तर ते वजन कमी करण्याने HDL improve होतं असं दिसून आलंय. म्हणजेच काय, तर तुम्हाला अतिरिक्त तुमचं जे वजन आहे ते योग्य आहार आणि अर्थातच व्यायामाच्या मदतीने कमी करायचंय. आणि हे साधारण तुम्ही 5% जरी वजन तुमचं कमी केलं तरीही तुमचं HDL improve व्हायला सुरुवात होते आणि ज्या प्रमाणात तुम्ही वजन कमी करताय त्या प्रमाणामध्ये HDL सुधारतं असं लक्षात आलंय. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट जी HDL वाढवायला मदत करते ती म्हणजे स्मोकिंग किंवा धूम्रपान थांबवणं पूर्णपणे. जे धूम्रपान करतात अशा व्यक्तींमध्ये HDL कमी असतं आणि ते अधिकाधिक कमी होत जातं जर का धूम्रपान चालू ठेवलं किंवा त्याचं प्रमाण वाढलं तर. तर सर्वात उत्तम पर्याय तो म्हणजे धूम्रपान थांबवणं पूर्णपणे. यामुळे HDL वाढायला तर मदत होणारच आहे, पण त्याबरोबरच धूम्रपान बंद करण्याचे इतरही अनेक फायदे हे मिळणार आहेत. त्यामुळे धूम्रपानापासून लांबच राहिलेलं सर्वात उत्तम. आता महत्त्वाचा मुद्दा आहाराबद्दल. असं लक्षात आलंय की बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आहाराची खूप जास्त मदत होते किंवा आहारामध्ये अनेक वेगवेगळे बदल आहेत जे करून तुम्ही LDL किंवा बॅड कोलेस्ट्रॉल कमी करू शकता. तुलनेने HDL वाढवण्यासाठी आहारात त्या मानाने कमी उपाययोजना आहेत किंवा कमी संशोधन या बाबतीत झालेलं आहे. पण तरी आता जे संशोधन समोर आलंय त्यातून नक्कीच जे LDL कमी करण्यासाठी जे मार्ग आहेत ते पर्यायाने HDL वाढवायला मदतच करणार आहेत. कारण की आपण म्हणलं की LDL आणि HDLचा हा बॅलन्स असतो की HDL चांगलं तर LDL कमी व्हायला मदत होते आणि LDL कमी तर HDL चांगलं राहायला मदत होते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी ओव्हरऑल जे आहारात बदल करायचे आहेत ते करणं आवश्यकच आहे. पण त्याबरोबरच स्पेसिफिकली HDL वाढवण्यासाठी काही 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहारात करायला हव्यात. पहिलं म्हणजे ज्यामध्ये ट्रान्स फॅट्स आहेत असं अन्न टाळायला हवं. मग असं अन्न म्हणजे काय, तर जे आपण रस्त्यावरती पदार्थ जे विकत घेऊन खातो, स्पेशली तळलेले पदार्थ, की वडापाव आहे, समोसा आहे, कचोरी आहे किंवा रस्त्यावरचे चिप्स, फ्राईज आपण खातो किंवा इव्हन नमकीन आपण जे घेतो विकत आणि खातो, हे सगळे तळलेले पदार्थ, स्पेशली बाहेर कमर्शियली तयार केलेले पदार्थ तळलेले, हे टाळणं, त्याचबरोबर बेकरीतले पदार्थ टाळणं हे कोलेस्ट्रॉल HDL cholesterol वाढवण्यासाठी म्हणजेच ट्रान्सफॅट्स कमी करण्यासाठी महत्त्वाचं आहे. घरी सुद्धा एकच तेल पुन्हा पुन्हा तळण्यासाठी न वापरणं, एकदा तळून झालं की ते तेल मग गाळून फक्त फोडणी करता वापरणं किंवा पोळीला वरनं लावायला वापरणं, पुन्हा पुन्हा ते जास्त तापमानावरती न तापवणं, हे ट्रान्सफॅट्स कमी करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याबरोबरच आहारामध्ये चांगल्या प्रतीचे फॅट्स वाढवणं, म्हणजे जे नट्स आणि सीड्समधनं फॅट्स मिळतात, थोडक्यात बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, मगजबी अशा वेगवेगळ्या तेलबियांमधनं मिळणारे फॅट्स, तसंच माशामधनं मिळणारे फॅट्स जे नॉन व्हेजिटेरियन आहेत अशांसाठी, तर हे फॅट्स उपयुक्त आहेत HDLच्या दृष्टीने असं लक्षात आलंय. ओमेगा 3 प्रकारचे फॅट्स यासाठी मदत करू शकतात आणि HDL वाढवू शकतात. आणि आहारामध्ये रंगीबेरंगी भाज्या आणि फळं जी नॅचरली कलरफुल आहेत अशांचं प्रमाण उत्तम ठेवणं, चांगलं ठेवणं हे सुद्धा पर्यायानं HDL वाढवायला मदत करतं असंही दिसून आलंय. तर आहारातले हे बदल निश्चितच HDL वाढवायला आणि LDL कमी करायला दोन्हीसाठी मदत करणार आहेत. आता शेवटचं HDL वाढवण्यासाठी महत्त्वाचं ते म्हणजे जर तुम्हाला उच्च रक्तदाब किंवा मधुमेह असेल तर तो आटोक्यात ठेवून सुद्धा HDLचं प्रमाण चांगलं ठेवता येतं. जर तुमचा रक्तातल्या साखरेचा कंट्रोल चांगला आहे, म्हणजे रक्तातली साखर तुम्ही छान नियंत्रणात ठेवताय वेगवेगळ्या उपायांमुळे, आणि तसंच तुमचं रक्तदाब जर का जास्ती असेल आणि तो तुम्ही वेगवेगळ्या उपायांच्या मदतीनं आटोक्यात ठेवताय किंवा प्रमाणात ठेवताय, तर अशा व्यक्तींमध्ये सुद्धा HDLचं प्रमाण चांगलं राहतं असं दिसून आलंय. त्यामुळे जर तुम्ही ऑलरेडी ह्याची काही ट्रीटमेंट घेत असाल हाय ब्लड प्रेशर आणि हाय शुगर किंवा डायबिटीजसाठी, तर ती वेळोवेळी तपासणं, त्याचं ट्रॅक ठेवणं आणि ती नीट चालली आहे ना याची खातरजमा करणं, तसंच जीवनशैलीत योग्य बदल करणं त्या दृष्टीने, या सुद्धा सगळ्या महत्त्वाच्या पायऱ्या आहेत HDL चांगलं ठेवण्यासाठी. तर थोडक्यात काय, हे 5 उपाय आपण आज जे बघितले ते जर तुम्ही आहारात किंवा तुमच्या जीवनशैलीत नियमितपणे सुरू केलेत तर तुम्हाला HDL चांगलं ठेवायला निश्चितच मदत होईल आणि तुमचं चांगलं HDL तुमच्या हृदयासाठी प्रोटेक्टिव्ह आहे. तुमचं हृदय चांगलं, आरोग्य त्याचं कसं चांगलं राहील यासाठी HDL तुम्हाला हे मदत करणार आहे. त्यामुळे तुम्हाला निरोगी हृदयासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा यासाठी. त्यामुळे हे उपाय जरूर करा. तुम्ही जर अजून तुमची लिपिड प्रोफाईलची तपासणी केली नसेल आणि तुमचं वय जर 30च्या पुढे असेल तर ती जरूर करून घ्या. शिवाय जर काही रिस्क फॅक्टर्स असतील, म्हणजे घरी कोणाला हार्ट डिसीज किंवा हृदयविकाराचं फॅमिली हिस्ट्री असेल तुमच्या, किंवा तुमचं स्वतःचं वजन जास्ती असेल, तर अशांनी नियमितपणे चाचण्या करणं, तपासण्या करणं आणि त्यामध्येही लिपिड प्रोफाईलची तपासणी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर ज्यांनी तपासणी केली नसेल त्यांनी करून घ्या. ज्यांनी केली आहे आणि HDL ज्यांचं कमी आहे अशांनी आज सांगितलेले पर्याय, उपाय वापरून बघा आणि पुन्हा 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी तपासणी करून बघा काही फरक पडलाय का, आणि मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला अजून लिपिड प्रोफाईलबद्दल काही शंका असतील, कोलेस्ट्रॉलबद्दल काही शंका असतील तर त्याही मला कमेंट्समध्ये जरूर पाठवा, त्या सगळ्याची मी नक्की उत्तरं देईन. चला आज इकडे थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.